आणि विजयला जर तिथं नंगाना धिंगाणा करायचा असता तर त्याच्या एका फोनवर अर्ध्या तासात 50 पोरं कमीत कमी तो जमा करू शकला असता. त्यांना ठोकून तिथून पळवलं असतं त्यांनी. जे RSSवाल्यांनी पोलीस बोलवले नाही त्याच्यासाठी, यांनी पोलीस बोलवले आणि त्याच पोलिसांनी येऊन याच्यावर गुन्हा दाखल केला. ही खास कमाल आहे त्या पोलिसांची. बलिदान द्यायचा वेळ येईल तेव्हा देऊ आपण बलिदान, रक्तही सांडू आपण आणि लोकांचंही रक्त काढू. आणि तुला जर जेलात टाकण्याचा प्रयत्न केला तर कायदा कसा मोडायचा आणि जेलात कसं जावं लागतं तेवढा अभ्यास आम्ही घेतलेला 30-35 वर्षाच्या काळात. भाषणं पण या ठिकाणी होणार आहेत. फक्त विजयनी त्या दिवशी जे काम केलं ना त्याचं सर्वप्रथम आपण सर्वांनी अभिनंदन करू. आणि विजय तिथं कसा वागला का वागला व्हिडिओमध्ये आहे. विजयने अतिशय कायद्याला धरून विजय फार सुलजेवा और शिलगेवा कार्यकर्ता आहे आपला. तो चुकीचं कधी करू शकत नाही. कायद्याचा त्याला पूर्ण भान, सामाजिक भान आहे, चळवळीचं भान असणारा आपल्या चळवळीतला तरुण पिढीतला एक म्हणजे सुलजेवा कार्यकर्ता आहे आपला. तर तो चुकीचं करू शकत नाही. त्या दिवशी तो गेला आणि त्या लोकांना नियम सांगितले त्यांनी की बाबा बौद्ध धम्माचा असो, हे तर आता बऱ्याच जणांना तोंडून आलं मी म्हणत नाही, त्यांना नियम सांगितले. आणि विजयला जर तिथं नंगाना धिंगाणा करायचा असता तर त्याच्या एका फोनवर अर्ध्या तासात 50 पोरं कमीत कमी तो जमा करू शकला असता. त्यांना ठोकून तिथून पळवलं असतं त्यांनी विजयने. पण विजयने कोणाच्या गळ्याला हात लावला नाही, कोणाला धक्का दिला नाही. आणि सगळ्यात मोठी गोष्ट, पोलिसांना फोन करणारा तोच आहे. तिथं कॉलेजच्या लोकांनी किंवा त्या RSSवाल्यांनी पोलीस बोलवले नाही त्याच्यासाठी, यांनी पोलीस बोलवले आणि त्याच पोलिसांनी येऊन याच्यावर गुन्हा दाखल केला. ही खास कमाल आहे त्या पोलिसांची. आपल्यावर जेव्हा जेव्हा अन्याय होतात, कुठली घटना घडते, तर समजा एखाद्या पोलीस स्टेशनवाल्याने अन्याय केला असेल तर त्याच्या विरोधात आपण वरिष्ठांना भेटतो, पोलीस आयुक्तांना भेटतो. तर आपण विजयच्या प्रकरणातही एकदा पोलीस आयुक्तांना भेटू, सर्व प्रकरण आपल्या तोंडून विजय राहील सगळे आपण त्यांना सांगू की साहेब असं असं होतं. त्या लोकांना जर ते सदस्य नोंदणी करत होते तर त्यांच्याकडे कुठली परवानगी होती का पोलिसांची, किंवा कॉलेजनी लेखी परवानगी दिली होती का त्यांना? जर नव्हती तर मग यामध्ये कॉलेज इन्व्हॉल्व आहे का? मग जे बेकायदेशीर त्या ठिकाणी टेबल टाकून उद्याच्याला जर ते म्हणले की ते कारवाई करता येत नाही, तर आपणही प्रत्येक कॉलेजच्या कोपऱ्यावर टेबलं टाकून बसू सगळे. आपल्याकडे माणसं भरपूर आहे, पोरं रिकामे आपले कार्यकर्ते. प्रत्येक टेबलावर बुद्ध महासभेचं सुरू करा आणि धमकी, मग ते आपण इतकं प्रेमाने नाही बसायचं. मग आपण पोलीस जर आपल्याला मदत नसन करत, पण ते जर बेकायदेशीर येऊन तिथं सभासद नोंदणी करत होते त्यांच्यावर पोलिसांनी कारवाई केली पाहिजे. विजयनी तिथं कुठलाही कायदा मोडलेला नाही, त्यामुळे विजयवर झालेली कारवाई पोलिसांनी ताबडतोब वापस घ्यायची. वकील साहेब, एवढ्या चिल्लर कामासाठी आपले एवढे घडलेले कार्यकर्ते आपल्याला बळी नाही द्यायचे.
बलिदान द्यायचा वेळ येईन तेव्हा देऊ आपण बलिदान, रक्तही सांडू आपण आणि लोकांचंही रक्त काढू. पण या चिल्लर गोष्टीत एक आपला चांगला चुंगला कार्यकर्ता जे त्याला तर पंचायत वाटत असन. एवढे माझे भाऊ जमा झाले, सिनियर ज्युनियर, आणि सगळं माझा कार्यक्रम हर्सुलकर लावून राहिलेत. अरे अरे इथं आल्यावर त्याला हिंमत द्या, तुला अजून काम करायचं, तुझ्या कोण केसाला हात लावतो आम्ही आहे तुझ्या पार्टीचे. विजय अजिबात तुला जाऊ देणार नाही जेलमध्ये. नाही घाबरायचं नाही म्हणून का जेलात जाऊन बसायचं का? तिथं दरोडेखोर पाकिट पिलेर बसले त्यांच्यात जाऊन बसायचं का आपल्याला? अरे आपण सामाजिक काम करणारे लोक आहे आणि जेव्हा केव्हा जेलात जायची वेळ येईल तर तू एकटा कसा जाशील? तुझ्या संग 100 लोक येऊ आम्ही. आणि तुला जर जेलात टाकण्याचा प्रयत्न केला तर कायदा कसा मोडायचा आणि जेलात कसं जावं लागतं तेवढा अभ्यास आम्ही घेतलेला 30-35 वर्षाच्या काळात. माझ्यावर 18 केसेस आहेत चळवळीचे. असं नाही की आम्ही असं आदर नाही आलेलो, आम्हाला माहिती आहे पोलीस केसनी काय होतं आणि काय नाही होत. आपल्या कोणत्या फॅक्टऱ्या बंद होणार आहे, इजू गेला समजा 15 दिवस, कोणत्या कंपन्या बंद होणार, हजारो कोटीचं नुकसान होणार आहे. उलट नाही ते नंतर पर्याय.
मिस करू नका ना.
ये दिनकर दादा तुम इधर से क्या सामने की तरफ से? तर आपल्याला काही गरज नाही ज्याला बिला जायची. पोलीस आयुक्तांकडचा आपल्याला अनुभव मागचा आहे, ते प्रत्येक वेळेस आपल्या संघ सुसंवादातून अनेक प्रश्न त्यांनी सोडवलेले आहेत. म्हणून आपण हा प्रश्न त्यांच्याशी चर्चा करू. त्यांनी जर आपल्याला न्याय दिला ठीक आहे, नाही तर आपला रस्ता मोकळा आहे आंदोलनाचा. पण एकदा आपण पोलीस आयुक्तांची भेट घ्यावी, त्याच्यानंतरच कुठलंही आंदोलन ठरवावं. आणि दिवाळी हा हिंदू बांधवांचा सण आहे, बहुजन बांधवांचा सण आहे. सगळे हिंदू किंवा सगळे बहुजन RSS वाले नाहीत. ब्राह्मणवादी माणूस जर सोडला तर सगळे हिंदू, सगळे OBC. आता तर पहा ना तुम्ही, OBC रस्त्यावर उतरू राहिले, मराठा बांधव उतरू राहिले रस्त्यावर. तर हे काही RSS वाले नाहीत, म्हणून त्यांचा सण, त्यांच्या सणाला आपल्याकडून गालबोट लागणार नाही किंवा त्यांच्या सणाच्या वेळेस आपण काही कायदा सुव्यवस्था निर्माण करू असं काही आपल्या कार्यकर्त्याच्या हातून घडू नये. RSSची आपली बाबासाहेबाच्या जमान्यापासून फाईट आहे. RSSनी सभासद नोंदणी करायला आपला विरोध नाही आहे. हा काय आपण काही एकटे या देशाचे मालक नाही आहे, त्यांचाही अधिकार आहे, पण त्यांनी त्यांच्या ऑफिसमध्ये करावं, सार्वजनिक ठिकाणी करू नये. जे बेकायदेशीर आहे, जर ते बेकायदेशीर वागतील तर आपण त्यांच्यापेक्षा जास्त बेकायदेशीर वागू. हे आपण पोलीस आयुक्तांना भेट घेऊन त्यांना विनंती करून सांगू. त्या दिवशी जे जे पोरं बसलेले होते त्यांच्यावर गुन्हे दाखल करा. जर प्रिन्सिपल त्याच्यात इन्व्हॉल्व असेल, त्यांनी तक्रार का केली त्याची चौकशी करा, त्याच्यावर गुन्हा दाखल करा. नाही तर त्याच कॉलेजवर मग आमचे टेबल लागतील म्हणा.
आणि त्यालाही घेरावा घालू मग त्या प्रिन्सिपलला तू तक्रार का दिली नाही. आपण पण जर पोलीस आयुक्त जर आपल्या विनंतीला मान देऊन आपल्या चर्चा करून जर हा विषय संपत असेल तर विजयवरली केस काढू द्या. केसेस कसं आता निघून जात 1-2 महिन्याचं वार. राज ठाकरेचा मोर्चा काढला होता आपण, गौतम भाऊ खरातवर आणि माझ्यावर गुन्हा दाखल होता. आता एक महिन्यापूर्वी सुटलं, कोर्टात चक्रा मारावं लागतात. आपल्या कार्यकर्त्याला जेवढी हरासमेंट कमी होईल त्या मार्गाने गेलं पाहिजे. उगीच केस करून घ्यायचं, 4 दिवस चर्चा होती, मग 10-10 वर्ष चक्रा मारावं लागत. हे दिनकर दादा ते नामांतराच्या काळातले आज वांटेड आहेत, वारंट निघतंय त्यांचं. पोलीस म्हणते ज्यांना सिनियर लीडर जात नाही त्यांच्याकडं, असे वारंट निघतात. तर वारंटला घाबरा हे नाही म्हणत, पोलिसांना घाबरा हे नाही म्हणत, पण जेवढं टाळता येतं ना पोलीस केसेस टाळा. आपण घटनेचं पालन करणारे लोक, आपण कायदेशीर लढा देऊ. ही केस वापस घेण्यासाठी आपण पोलीस आयुक्तांची वेळ घेऊ, त्यांच्याशी चर्चा करू आणि हा विषय पोलीस केसचा विषय संपू. बाकी आपलं आंदोलन किंवा RSSला जो विरोध आहे आपल्या 7 पिढ्यापर्यंत तो विरोध राहणार आहे, मागेही होता, पुढेही राहणार आहे, आताही राहील. आणि आपल्याला आणखी कायदेशीर एखादा हे सगळं सणावाराचा जो काळ आहे आपल्या हिंदू बांधवांचा, हे जाऊ द्या, आपण बसून आणखी एक चांगला निर्णय घेऊ याच्यावर. एवढंच या ठिकाणी बोलतो. आमचे रमेश भाऊ आहेत, दिनकर दादा हे सविस्तर मार्गदर्शन करतील.